छत्रपती संभाजीनगर म्हटलं की डोळ्यासमोर दिसतात ती अजिंठा वेरूळची लेणी, देवगिरीचा किल्ला, पाणचक्की, बीबी का मकबरा अशी ठिकाणं. पण या जिल्ह्याची ओळख इतकीच मर्यादित नाही. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा त्याच्या himroo शालींसाठी ओळखला जातो. himroo हे विशिष्ट प्रकारचं विणकाम नेमकं कसं आहे आणि त्याचा या जिल्ह्याशी संबंध कसा आला ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा अनेक ऐतिहासिक घडामोडींसाठी प्रसिद्ध आहे. कैलास लेणं किंवा अजिंठ्याच्या लेणीसारख्या देखण्या वास्तुशैलींची निर्मितीही इथेच झाली. पण फक्त वास्तुकला नव्हे तर विणकामातही या जिल्ह्याने प्रसिद्धी मिळवली आहे. या विणकामाच्या प्रकाराचं नाव himroo. कपाशीपासून बनवलेल्या कापडावर रेशमी धाग्यांनी केलेल्या विणकामाला himroo म्हटलं जातं. हा शब्दही मूळ फारसी शब्द हमरूहचा मराठी अपभ्रंश आहे. हमरूह म्हणजे समान. himroo हा प्रकार मोहम्मद तुघलकाच्या काळात रुजला. आपल्या विचित्र निर्णयांसाठी प्रसिद्धी मिळालेल्या तुघलकाने नवी दिल्लीतून राजधानीची जागा हलवून ती दौलताबाद येथे स्थलांतरित केली. त्याने येताना सोबत काही विणकरही आणले. त्यांनी himroo या शैलीची सुरुवात केली. आता himroo पद्धतीच्या शाली, चादरी आणि साड्या देखील उपलब्ध आहेत. himroo ही छत्रपती संभाजीनगरची ओळख बनलंय. यानंतर जेव्हा कधी छत्रपती संभाजीनगरला फिरायला जायचा प्लॅन करत असाल तर ही himroo शालीची खरेदी करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आणि व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.